नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं कचोरी बनवणार आहोत. खूप सोपी पद्धत आणि झटपट असं न फुटणारंसुद्धा आज आपण इथं बनवून घेणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आज आपण इथं बटाट्याचं म्हणजे आलू कचोरी इथं बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं पहिलं बटाटे आहेत तो उकडवून घेतलेले आहेत. साधारण एक 5 ते 6 बटाटे आहेत मध्यम आकाराचे. तर ते कुकरला लावून 2 शिट्ट्या काढून घेतलं आणि त्यानंतर थंड झाल्यावरती त्याचं साल काढून असं बारीक इथं मॅश आहे तो करून घेतलं किंवा हाताने बारीक केला तरीही चालेल. त्यानंतर इथं एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यामध्ये जिरा घालायचा आहे आणि सोबतच हिरवी मिरची असं बारीक कट केलेलं ते घालून घेतलं. त्याचबरोबर लसूण आणि अद्रक आहे तो असं बारीक चिरून घेतलेला आहे, तर ते घालून आपल्याला इथं साधारण 1 मिनटं असंच तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. सोबतच मी इथं 1 चमचा आहे तो बडीशेप घातलेला आहे. बडीशेप घातल्यामुळे आपले कचोरी आहेत तो खूप छान लागतात. सोबतच साधारण 1-2 चमचे एवढं मी इथं मटार आहेत तो घालून घेतलेले आहेत. मटार आहेत तो तुम्ही इथं कोणतंही वापरू शकता. 1 मिनटं परतवून घेतलं. त्याचनंतर इथं मसाला घालत आहे. धना पावडर घालून घ्यायचा आहे, हळद, थोडंसं जिरा पावडर आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. मसाल्याचा प्रमाण तुम्ही कमी जास्त देखील घालू शकता. तर मी इथं लाल तिखट आहे तो खूप थोडंसं घातलेला आहे. सगळं मसाला घालून झाल्यावरती आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे बटाटे उकडवून असं बारीक करून घेतलेलं आहे तर ते सगळे बटाटे आहे तो आता ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर सगळं बटाटा आहे तुम्ही इथं पहिलं घालून घेतलेला आहे. तर आता पहिलं मिक्स करायच्या आधी थोडंसं चवीपुरतं मीठ आहे तो घालायचा आहे आणि आमचूर पावडर असेल तर आमचूर पावडरसुद्धा तुम्ही इथं घालू शकता. त्यामुळे हे कचोरी आहेत तो खूप छान लागतात, ते चव आहे तो खूप छान येते. तर सगळं बटाटा घालून मी मिक्स करून घेतलेला आहे. सोबतच कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा घालायचा आहे. तर बटाटा सगळं मसाल्यामध्ये मिक्स झाल्यावर गॅस बंद करून थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. इकडं मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये थोडंसं ओवा इथं असा हातात चिरून घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि सोबतच 1 चमचा एवढं तेल किंवा तूप इथं घालायचं आहे. आणि तेल आहे तो या पिठामध्ये 1-2 मिनटं असं हाताने दाबत असं चोळून घ्यायचं आहे.
बघू शकता 2 मिनटं मी ह्या पिठाला असं चोळून घेतलेलं आहे. छान असं त्याचं एक मूठ तिथं तयार होत आहे. तर आता आपण थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आहे तो थोडंसं घट्ट असं मळून घेऊयात. तर पीठ आहे तो माझं इथं मळून झालेला आहे. बघू शकता छान असं घट्ट झालेलं आहे. त्याला तुम्ही इथं साधारण बाजूला 5 मिनिटांसाठीच ठेवू शकता, जास्त वेळ ठेवायची काहीच गरज नाही आहे. त्यातलंच आता आपण इथं एक गोळा घ्यायचा, बारीक किंवा मोठा तुम्ही कोणताही घेऊ शकता. तर मी इथं साधारण मध्यम आकाराचे कचोरी आहेत तो बनवणार आहे. तर हे पहिलं पिठाचा गोळा घेतला होता त्याला असं पसरवून घ्यायचं, पुरी एवढं पारी त्याचं तयार करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये अशा पद्धतीचं हे मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. मसालासुद्धा कमी जास्त तुम्ही भरू शकता. तर आणि त्यानंतर हे आपल्याला असं गोल गोल फिरवत ह्याचा कडा आहे तो अशा पद्धतीने चिकटवून घ्यायचा आहे, तिथं दुमडवून घ्यायचा आहे आणि थोडंसं त्याला असं चपटं करायचं आहे. अशा पद्धतीने सगळे कचोरी आहेत तो इथं बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं एका कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती हे आपल्याला कचोरी आहेत तो घालून घ्यायचा आहे तळण्यासाठी. तर तेल मी इथं खूप थोडंसं घेतलेलं आहे, साधारण एक 3 ते 4 मी इथं कचोरी आहेत तो एकदमच घातलेला आहे. तर गॅस इथं मध्यम ठेवूनच हे आपल्याला कचोरी आहे तो तळून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता छान असं लाल रंगांवरती हे आपलं कचोरी आहे तो बनवून तयार आहेत. एकही माझा इथं कचोरी आहे तो फुटलेला नाही आहे तेलामध्ये. तर अशा पद्धतीनं मी सगळे कचोरी आहेत तो इथं बनवून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा घरात नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.